मंचर तालुका आंबेगाव येथील शरद सहकारी बँकेचे अध्यक्ष व पराग मिल्क फूड्स लिमिटेडचे अध्यक्ष देवेंद्र शेठ शहा यांच्या मातोश्री रजनीबेन प्रकाश शहा यांचे वयाच्या 87व्या वर्षी वृद्धापकाळाने मुंबई येथील निवासस्थानी निधन झाले आहे. त्यांचा अंत्यविधी मंचर येथील तपनेश्वर स्मशानभूमीत उद्या रविवार दिनांक 27 रोजी 12 वाजून 10 मिनिटांनी होणार आहे. रजनीबेन शहा यांच्या पाठीमागे दोन मुले, एक मुलगी, सुना, नातवंडे, पतवंडे असा परिवार असून शरद बँकेचे अध्यक्ष, पराग मिल्क फूड्स लिमिटेडचे चेअरमन देवेंद्र शेठ शहा, पराग मिल्क फूड्स लिमिटेडचे कार्यकारी संचालक प्रीतमभाई शहा यांच्या त्या आई होत. रजनीबेन शहा यांची जुन्या पिढीतील ज्येष्ठ समाजसेविका म्हणून ओळख होती. त्यांनी स्थापन केलेल्या रजनी प्रकाश फाउंडेशनच्या माध्यमातून विविध सामाजिक उपक्रम, आरोग्य शिबिर, धार्मिक कार्यक्रमात त्या सहभागी असत. मंचर गावातील विविध सामाजिक कार्यात, विकासात तसेच समाजाच्या विकासासाठी व विविध कामांसाठी त्यांचा मोलाचा.